चालू करा मॅडम.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननाला नमस्कार करून आपण उपनिषदाचं वाचन करीत आहोत. उपनिषदे हे वेदबाह्य होतील, परंतु उपनिषदे हा वेदांचा अंतिम भाग आहे. कारण वेदांच्या मधील 80,000 मंत्र कर्मपर आहेत, 16,000 मंत्र उपासनापर आहेत आणि 4,000 मंत्र हा वेदांचा अंतिम भाग असून तेच वेदांत शास्त्र आहे आणि तेच उपनिषदे आहेत. म्हणून ब्रह्मविद्या ही या उपनिषदाशीच संलग्न आहे. वेद शब्दामधून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद असे जरी सांगितलेले असले, जरी 1 लाख मंत्र असले त्यामध्ये, तरी ते सर्व मंत्र कर्मपर व उपासनापर आहे. तो फक्त शब्दांचा एक समूह आहे. चारही वेद मुखोद्गत आहेत, परंतु जर त्या शब्दांचा गूढार्थ तत्वार्थ समजत नसेल तर ते केवळ ब्रह्मज्ञान आहे. तो शब्दांचा फक्त एक समूह आहे. म्हणून शब्द ज्ञान झाल्यानंतर अन्य प्रयत्नांची आवश्यकता आहे. त्याला भाष्यकार येथे यत्नांतर हा शब्द वापरतात. आणि उपनिषद श्रवण केल्यानंतर या श्रवणामधून आत्माकार वृत्ती निर्माण होते आणि त्या वृत्तीच्या साहाय्याने ब्रह्मस्वरूप प्रगट होते. याला पराविद्या असे म्हणतात. आणि अन्य सर्व विद्या ही केवळ शब्दांचा समूह आहे, राशी आहे, ती पराविद्या नाही. पराविद्या फक्त उपनिषदातच आहे. विद्या ही विद्या असू, पराविद्या ही विद्या असू शकत नाही. विश्वामध्ये फक्त अपराच विद्या आहे असं काही जण म्हणतात.
त्यावर आचार्य उत्तर देतात की तुझी ही शंका योग्य नाही, स्थूलमानाने पाहता योग्य आहे, परंतु जी पराविद्या सांगितली तिचा अर्थ आचार्य स्वतःच पुढील भाष्यामध्ये स्पष्ट करतात. त्यामुळे पराविद्या म्हणजे काय, ती वेदबाह्य नसून पराविद्या हीच सर्वश्रेष्ठ विद्या आहे, मोक्ष साधनाची आहे, हे सिद्ध करण्यासाठी भाष्यकार सांगतात वेद विषयक विज्ञानस्य विविक्षतत्वात्. या पराविद्येच्या मधून श्रुतीचा विवक्षित अर्थ समजून घेतला पाहिजे. ब्रह्मविद्येचा वेद्य विषय, ब्रह्मविद्येचा वेद्य विषय परब्रह्म आहे आणि त्याचेच विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान देण्याची श्रुतीची इच्छा आहे. म्हणूनच पराविद्येमधून ब्रह्मविद्या हा विवक्षित अर्थ आहे. हा जरा विद्येचा अभिप्रेत अर्थ आहे, हाच पराविद्येचा अभिप्रेत अर्थ आहे. अविनाशी, नित्य, चिरंतन, सत्य, ज्ञान, अनंत स्वरूप असणारे ब्रह्म हाच उपनिषदाचा वेद्य विषय आहे. तेच अक्षर स्वरूपाचे विज्ञान आहे. या ग्रंथामध्ये त्यालाच पराविद्या म्हटलेले आहे. तोच विशेषत्वाने प्राधान्याने विवक्षित अर्थ आहे. पुढे सांगतात की शब्द राशी म्हणजे उपनिषद नव्हे, शब्दांच्या समूहाला उपनिषद किंवा पराविद्या म्हणत नाहीत. परब्रह्माच्या स्वरूपाचे ज्ञान करून देणे इतकेच उपनिषदाचे प्रयोजन आहे. वेदांच्या मध्ये अनेक श्रुती, मंत्र, तंत्र, अनेक शब्दांचा समूह आहे, राशी आहे, त्याला पराविद्या नाही म्हणताय. ती सर्व अपराविद्या आहे. जे वाक्य आणि तो शब्द फक्त ब्रह्मस्वरूपावरच केंद्रीभूत होतो तोच या पराविद्येमध्ये येऊ शकतो. तीच आहे पराविद्या. उपनिषद श्रवण केल्यानंतर त्या श्रवणातून आत्माकार निर्माण होतो आणि त्या वृत्तीच्या साह्याने ब्रह्मस्वरूप प्रगट होते. आता याला पराविद्या असे म्हणतात. आणि अन्य सर्व विद्या ही केवळ शब्दांचा समूह आहे, राशी आहे, ती पराविद्या नाही. वेद या शब्दातून अशा प्रकारे चारी वेद जरी आपल्याला ज्ञात होत असले तरी परंतु शब्दांचा समूह असलेल्या या वेदाच्या मध्ये कर्मपर वेद आणि त्यांचा गुढार्थ तत्वार्थ समजून घ्यायला हवा. त्यासाठी ते ब्रह्मज्ञान आहे, जो शब्दांचा फक्त एक समूह आहे. म्हणून शब्द ज्ञान झाल्यानंतर अन्य प्रयत्नांची आवश्यकता आहे. त्याला भाष्यकार येथे यत्नांतर असे म्हणतात.
यत्नांतर म्हणजेच मनन, चिंतन, निदध्यास, श्रवणामधून केवळ शब्दांचे समूह जाणले जातात. शब्द ज्ञान झाले तरी ब्रह्मांड विद्येची प्राप्ती होईलच असे नाही. शब्दांच्या मधील शंका, आशंक, विपर्यय नाहीसे करून यथार्थ ज्ञान प्राप्त करण्यासाठी, मनन आणि ज्ञानामध्ये निष्ठा प्राप्त करण्यासाठी निधिध्यासना आवश्यक आहे. तसेच हे ज्ञान आत्मसात होण्यासाठी गुरुजवळ अनन्य भावाने शरण गेले पाहिजे आणि तीव्र वैराग्याने युक्त होऊन शास्त्राचे श्रवण, मनन आणि निधिध्यास ही साधना केली पाहिजे, ती आवश्यक आहे. प्रयत्नाशिवाय, गुरुच्या सेवेशिवाय आणि योग्य आणि वैराग्याशिवाय ब्रह्मविद्या प्राप्त होणे शक्य नाही. तेव्हा ब्रह्मविद्येचं प्रयोजन गुरुच्या सेवेशिवाय आणि वैराग्याशिवाय ब्रह्मविद्या प्राप्त होणे असंभव आहे. म्हणून भाष्यकार सिद्ध करतात की आम्ही अपराविद्येपासून पराविद्या पृथक केली ते आमचे कथन होय, युक्तिसंगत आहे. म्हणजेच अपराविद्या ही पराविद्येमधून अत्यंत भिन्न आहे, यामध्ये तम प्रकाशवत अत्यंत विरोध आहे. यावर शंका निर्माण होईल की परा आणि अपरा या दोन विद्या का बरे भिन्न आहेत? याचे कारण विषय अधिकारी भिन्नत्वात या दोन विद्या भिन्न आहेत. याचे कारण या दोन्हींचाही विषय अधिकारी प्रयोजन आणि संबंधामध्येच अनुबंध चतुष्ट अत्यंत भिन्न आहे. कोणताही ग्रंथ अध्ययन करीत असताना प्रथम त्याचे अनुबंध चतुष्ट सिद्ध केले पाहिजे. ब्रह्मविद्या आणि उपनिषद प्रतिपादित विद्या यांचे अनुबंध यावर पुन्हा शंका निर्माण होईल की परावा परा या दोन विद्या का बरे भिन्न आहेत? कारण विषय अधिक अधिक भिन्नत्वात या दोन विद्या भिन्न आहेत. याचे कारण दोन्हींचा विषय अधिकारी प्रयोजन आणि संबंध म्हणजेच अनुबंध चतुष्ट अत्यंत भिन्न आहेत. कोणताही ग्रंथ अध्ययन करीत असताना प्रथम त्याचे अनुबंध चतुष्ट सिद्ध केले जाते. ब्रह्मविद्या आणि उपनिषद प्रतिपादित विद्या यांचे अनुबंध चतुष्ट एक आहे, म्हणून उपनिषद ब्रह्मविद्या ही एकच आहे. हे पूर्वी सिद्ध केले. या ठिकाणी अपराविद्या आणि पराविद्या या दोन्हींचेही अनुबंध चतुष्ट भिन्न आहेत, म्हणून त्या दोन विद्या भिन्न आहेत हे सिद्ध करतात. पराविद्या आणि अपराविद्या कोणती? तर विषय जीव ब्रह्मैक्य ज्ञान आणि अपराविद्या विधी निषेध धर्माधर्म. अधिकारी साधन चतुष्ट संपन्न पराविद्या आणि कामुक अपराविद्या. प्रयोजन काय आहे? पराविद्येचं मोक्ष प्राप्ती आणि अपराविद्येचं ऐहिक पारलौकिक सुख प्राप्ती. संबंध प्रतिपाद्य प्रतिपादक हे संबंधाने साध्याने. अशा प्रकारे पराविद्या आणि अपराविद्या हा विषय, अधिकारी, प्रयोजन आणि संबंध यामध्ये विरोध आहे. अनुबंध चतुष्ट भिन्न असल्यामुळे या दोन्ही भिन्न विद्या करणे योग्य आहे असे भाष्यकार सांगतात. या ठिकाणी पुढील मंत्राला प्रारंभ होतो. या मंत्रापूर्वी भाष्यकार संगती भाष्य देतात. तेव्हा ते सांगतात की कर्म विषयामध्ये आपण ज्यावेळी ब्रह्मकांड विषयाची वाक्य ऐकतो ते ऐकल्याबरोबर त्या वाक्यांचा मला अर्थ समजतो. यावज्जीवम अग्निहोत्रम जुहुत्या. अह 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 संध्याम उपासती. कर्म विषयामध्ये आपण ज्यावेळी कर्मकांडाविषयीची वाक्य ऐकतो, ऐकल्याबरोबर त्या वाक्यांचा आपल्याला अर्थ समजतो. उदाहरणार्थ यावत जीवम अग्निहोत्रम जुयात, दररोज जीवनभर अग्निहोत्राचे अनुष्ठान करावे. अह अह संध्याम उपासी, रोज संध्या करावी आणि काही वेळेला नैमित्तिक कर्मे सांगितली जातात.
तर आज आपण इथं थांबूयात, उद्या पुढचं आपण वाचन करू.